नमस्कार, मी सौरभ कोरटकर. WORLD one या आमच्या स्पेशल शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांनी अमेरिकन जनतेला उद्देशून अत्यंत भावनिक असं आपलं शेवटचं भाषण केलंय आणि या भाषणात त्यांनी नेमकं काय आवाहन केलंय आणि ओबामांच्या या आठ वर्षांच्या कार्यकाळाबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण दुसरीकडे ट्रम्प यांची सेक्स टेप रशियाकडे असल्याचा दावा अमेरिकन माध्यमांनी केला आहे आणि ही बातमी सुद्धा नेमकी काय हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तसंच या बातम्यांचं विश्लेषण सुद्धा आपल्याला बघायचं आहे. पण सुरुवातीला बघूयात टॉप न्यूज. अमेरिकेचे मावळते अध्यक्ष बराक ओबामा यांचं भावनिक भाषण. भेदभाव विषमतेला बळी न पडता धार्मिक स्वातंत्र्य आणि लोकशाही टिकवण्याचं केलं आवाहन. अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प संदर्भात नवा वाद. ट्रम्प यांची सेक्स टेप रशियाकडे असल्याचा अमेरिकन माध्यमांचा दावा, तर ट्रम्प यांनी फेटाळले आरोप. दक्षिण चीन समुद्रावरून अमेरिका आणि चीनमध्ये तणाव. चीनला समुद्रातून हद्दपार करण्याचा प्रयत्न केला तर युएसला मोठ्या युद्धाचा सामना करावा लागेल, चीनने दिला इशारा. बर्फवृष्टीमुळे आली जगभरात थंडीची लाट. पर्यटकांसह प्राण्यांनीही घेतला बर्फवृष्टीचा आनंद, तर काही ठिकाणी वाहतूक सेवा विस्कळीत. तर वर्ल्ड वनची सुरुवात करूया आठवड्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीपासून. अमेरिकेचे मावळते अध्यक्ष बराक ओबामा यांनी आपल्या भावनिक भाषणात अमेरिकी नागरिकांना अलविदा केलाय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या निवडीनंतर देशातील राजकीय घडामोडींवर आणि वातावरणावर त्यांनी भाष्य केलंय. तर विषमता, धर्मांधता आणि भेदभाव या लोकशाहीला आव्हान निर्माण करणाऱ्या धोक्यांपासूनही त्यांनी अमेरिकन जनतेला सावध राहायला सांगितलंय. शिकागोमध्ये वीस हजार लोकांना संबोधित करताना त्यांनी पंचावन्न मिनिट भाषण केलं आणि ओबामांनी या भाषणात आपली पत्नी मिशेल आणि मुलींचेही आभार मानले आहेत. आपल्या अध्यक्षपदाचं शेवटचं भाषण करताना बराक ओबामा हे चांगलेच भावनिक झाले होते. बोलताना बऱ्याच वेळा त्यांच्या डोळ्यातून पाणी सुद्धा आलं. तुमची सेवा करणं मी कधी थांबवणार नाही, तर एक नागरिक म्हणून मी नेहमीच तुमच्यात राहीन असं ओबामांनी म्हटलंय.
We say America's exceptional. Not that our nation's been flawless from the start, but that we have shown the capacity to change and make life better for those who follow. Yes, our progress has been uneven. The work of democracy has always been hard. It's always been contentious. Sometimes it's been bloody. For every two steps forward, it often feels we take one step back.
But the long sweep of America has been defined by forward motion, a constant widening of our founding creed to embrace all and not just some.
ओबामांच्या शिकागोमधल्या भाषणाचा हा ठराविक भाग आपण बघितला. पूर्ण भाषण युट्यूबवर सुद्धा अवेलेबल आहे आणि याच त्यांच्या भाषणाचा आणि ओबामांच्या संपूर्ण आठ वर्षांच्या कारकिर्दीचं विश्लेषण करण्यासाठी आता आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक हेमंत देसाई सर आता आपल्यासोबत आहे. सर, तुमचं स्वागत महाराष्ट्र वनमध्ये. सर, माझा पहिला प्रश्न आहे, ओबामांनी जे भाषण केलं आहे त्या भाषणाला प्रचंड गर्दी होती आणि अत्यंत भावनिक त्यांनी भाषण केलं आहे. राजकीय घडामोडींवर भाष्य करताना त्यांनी लोकशाही आणि धार्मिक स्वातंत्र्य टिकवण्याचं वारंवार आव्हान केलं आहे. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
मला असं वाटतं की <clears throat> ओबामांची ही कारकीर्द यादगार यासाठी ठरेल की ओबामा यांनी संपूर्ण जगामध्ये शांतता पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी आणि टिकवण्यासाठी प्रयत्न केला. त्यामध्ये ज्याप्रमाणे देशादेशांमधलं वैरभाव संपुष्टात यावं, अमेरिका आणि रशिया, अमेरिका आणि चीन यांच्यामधले संबंध सुधारावे, जागतिक सत्ता समतोल कायम ठेवतानाच भारतासारख्या देशांबरोबर सुद्धा संबंध वाढवून चीनशी एक प्रकारे एक सलोखा निर्माण करायचा किंवा एक संतुलन निर्माण करायचं, या प्रकारचं त्यांचा दृष्टिकोन राहिला आहे. आणि जर आपण बघितलं की हे जे भाषण आहे त्या भाषणाचा व्हेन्यू त्यांनी नेहमीचा न ठरवता शिकागोमध्ये दिव त्यांनी भाषण केलं. एरवी अतिशय कमी सदस्य त्या भाषणास हजर राहू शकले असते, पण शिकागोमध्ये जे भाषण झा झालं त्यामध्ये वीस हजार लोकं किंवा त्यापेक्षा अधिक लोकं हे राहिले आणि अनेकांनी तिकीट काढून खूप पैसे खर्च करून त्याला उपस्थिती लावली. हे का होतं एखाद्या नेत्यासाठी? हे केवळ हे प्रेम असं उफाळून काय येतं? अनेक जर नेते असतात जे की जे रिटायर होत असताना त्यांच्याकडे कोणी बघतही नाही आणि नव्या नेत्याच्या दिशेने लोकं आशेने बघतात, तिथे लोटांगण घालू बघतात. ओबामांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी मुळात जे आपण मध्ययुगामध्ये बघितलं की क्रुसेड्स म्हणजे धर्मयुद्ध होते, ख्रिश्चन आणि इस्लाम हे धर्म एकमेकाशी संघर्ष करतील आणि हे आधुनिक काळात होत आहे अशा प्रकारचा सिद्धांत मांडला जात होता. अशा काळात त्यांनी पहिलं भाषण जे केलं ते इजिप्तमध्ये जाऊन केलं आणि मुस्लिम हे आमचे मित्र आहेत आणि त्या त्या देशांशी आम्हाला संघर्ष करायची सु अजिबात इच्छा नाही असं सांगितलं आणि ते त्यांनी प्रत्यक्षात करून दाखवलं की त्यांनी इराकमधनं सैन्य माघारी तात्काळ बोलवलं आणि अफगाणिस्तानमधनं टप्प्याटप्प्याने सैन्य माघारी घेतलं. त्यामुळे काय झालं, त्यामुळे त्या भागातली संपूर्ण काही शांतता प्रस्थापित होण्यामध्ये एक प्रकारचा पोषक वातावरण निर्माण झालं. सिरियामध्ये सुद्धा एक दोन हजार तेरा साली रासायनिक स अस्त्र सिरियाकडे आहेत अशा प्रकारचा जेव्हा वस्तुस्थिती बाहेर आली, रासायनिक अस्त्र आहेत आणि त्यांना हल्ला केला रासायनिक अस्त्रांनिशी, संहारक शस्त्र वापरली, त्यावेळी त्यां त्यांना असा जगभरातनं आग्रह होत होता की आता अमेरिकेने आपली ताकद दाखवावी आणि अटॅक करावा तिथे. बुश असते तर त्यांनी सिरियामध्ये पूर्णपणे अटॅक केला असता. इसिसच्या विरोधी अमेरिकेची तिथे कारवाई चालू आहे, पण संपूर्ण सिरियावरती हल्ला चढवण्याचं काम जे आहे ते ओबामा यांनी केलं नाही आणि त्यामुळे सिरियामध्ये सिरिया जळत असला तरी सिरिया खतम झाला नाही आणि सिरियामध्ये जर बॉम्ब हल्ले त्या प्रकारचे केले असते तर पुन्हा एक नवीन युद्ध उफाळून आलं असतं, कारण सिरियाच्या बाजूने रशिया होता. म्हणजे युद्ध संघर्ष टाळणं, धार्मिक बंधुभाव निर्माण करणं, जगामध्ये शांतता आणि सलोखा टिकवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणं, त्यामध्ये त्रुटी आहेत, कमतरता आहेत, पण ओबामा यांचा हा वारसा आहे. बुश यांनी जे जग संपूर्ण अस्थिर बनवलं होतं ते स्थिर करण्याचं काम ओबामा यांनी केलं.
बरोबर, अगदी खरं आहे. पण सर, ओबामांचा आठ वर्षांचा कार्यकाळ होता. एकीकडे अमेरिकेचे अध्यक्ष आहेत, त्यातले सगळ्यात उदार, म्हणजे काही अध्यक्ष सोडले तर सगळ्यात उदार चेहरा म्हणून ओबा ओबामांकडे बघतो आणि ओबामांचं जे चरित्र आहे ते सुद्धा खूप इन्स्पायरिंग आहे आणि एक इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी म्हणून, त्याचबरोबर अमेरिकेचे अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून त्यांचा एक वेगळा आदर आहे, वेगळ्या आदराने सगळं जग त्यांच्याकडे बघतं. त्यामुळे त्यांच्या आठ वर्षाच्या कार्यकाळाकडे आणि एक उदार चेहरा म्हणून त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता? कारण त्यांनी क्युबासोबत सुद्धा संबंध चांगले करण्यासाठी एक नव्या टप्प्यावर प्रयत्न सुरू केले होते.
म्हणजे एक तर जेव्हा ओबामा सत्तेवरती आले, दोन त्यांना टर्म्स मिळाल्या, दुसरी टर्मसुद्धा त्यांना सहजपणे मिळाली, अतिशय मोठ्या प्रमाणावर त्यांना लोकांनी मत भरभरून दिले.
बरोबर,
आणि या हे काय हे झालं याचं कारण असं आहे की पहिली गोष्ट म्हणजे मी मगाशी त्याचा उल्लेख केला की ओबामांनी एक आम्ही आणि ते अशा प्रकारचं जग जे विभागलं गेलं होतं जे बुश यांच्यामुळे आणि त्या युद्धखोरीमुळे, संहारक शस्त्रांच्या वापरामुळे जगामध्ये अस्थिरता निर्माण झाली आणि मंदीचं वातावरण निर्माण झालं. जागतिक मंदी निर्माण झाली दोन हजार आठ साली. लेहमन ब्रदर्ससारखी संस्था कोसळली, अनेक विमा कंपन्या, बँका कोसळायला लागल्या, दिवाळखोर झाल्या. त्यावेळी ओबामांनी थेट हस्तक्षेप केला. म्हणजे जेव्हा सगळ्या जगामध्ये जागतिकीकरणानंतर असं बोललं जात होतं, सिद्धांत मांडला जात होता का मांडला जात होता की सरकारने कुठेही अर्थव्यवस्थेमध्ये, उद्योगधंद्यांच्यामध्ये किंवा वित्तीय क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करू नये, त्यांनी काही ढवळाढवळ करू नये, लक्षच देऊ नये त्याच्याकडे. परंतु या बँका आणि विमा कंपन्या कोसळल्या असत्या सगळ्या तर अमेरिकाच नाही जगभर ज्या या वित्तीय संस्थांचा व्यवहार आहे तो तो व्यवहार थांबला असता, तो काहीच त्याचं हे झालं नसतं. त्या त्यामध्ये अशा वेळी त्यांनी मंदीच्या खाईतनं या अर्थव्यवस्था सोडवण्याचं काम केलं आणि हे अतिशय महत्त्वाचं काम आहे, कारण त्याच्यामुळे बेरोजगारी आहे ती टळली, अमेरिकेबरोबर अख्खा युरोप कोसळला असता, अख्ख्या युरोपाबरोबर आशियावरती परिणाम झाला असता.
बरोबर.
तो परिणाम काही प्रमाणात झाला, त्याचे भारतावरती सुद्धा परिणाम दिसले. पण मंदीच्या खाईतनं अमेरिका लवकरात लवकर उठली आणि आपल्याला माहिती असेल की गेल्या दोन वर्षामध्ये तर अमेरिकेतला विकासाचा दर, अमेरिकेचा रोजगाराची निर्मितीचा वेग जो आहे, वाढ आहे ती जास्त झालेली आहे आणि इतर जगापेक्षा म्हणजे अगदी युरोपपेक्षा असेल किंवा अन्य देशा देशांपेक्षा, चीनपेक्षा सुद्धा अमेरिकेतली वाढ ही समाधानकारक आहे. विकास असेल, रोजगार असेल, या दोन्ही बाबतीत ओबामांना यश आलेले आहे आणि म्हणून तरुण त्यांच्या पाठीमा पाठीमागे आहेत.
बरोबर.
अगदी महिलांच्या बाबत सुद्धा त्यांनी अतिशय उदार अशा प्रकारचं धोरण स्वीकारलेलं होतं. महिलांसाठी सुद्धा अनेक योजना त्यांनी आखल्या होत्या. महिलांच्या संबंधीचा दृष्टिकोन अमेरिकेतला बदलावा किंवा गर्भपाताच्या कायद्यासंबंधीचा दृष्टिकोन बदलावा, अशा अनेक गोष्टी, म्हणजे एक व्यापक दृष्टिकोन त्यांनी घेतला. माणुसकीपूर्ण असा प प्रकारचा तो दृष्टिकोन होता. जगाची फाळणी टाळावी अशा प्रकारचा तो दृष्टिकोन होता. आफ्रो आशियन जे वंश आहेत किंवा इस्लामी आणि ख्रिश्चन या सगळ्या यांच्यामध्ये एक प्रकारचा सलोखा असावा अशा प्रकारचा हा दृष्टिकोन होता आणि तो स्वागतशील होता.
अगदी खरं. वेगवेगळ्या संस्कृती, वेगवेगळ्या भाषा किंवा वेगवेगळे जगभरातले समाज जे आहेत त्यांच्याकडे आदराने बघण्याची दृष्टी अमेरिकनना खऱ्या अर्थाने ओबामांनी दिली आहे. आणि एक विकास असेल किंवा अमेरिकन शटडाऊन असेल, अमेरिकन शटडाऊन किंवा जागतिक महामंदी यासारख्या समस्यांमधून सुद्धा त्यांनी अमेरिकेला यशस्वीपणे बाहेर काढलं आणि ती परिस्थिती हाताळली आणि विकास आणि उदारतेच्या एका नव्या टप्प्यावर त्यांनी अमेरिकेला आणून ठेवलाय. सर, पुढची सुद्धा एक बातमी आहे, त्यानंतर सुद्धा मी तुमच्याकडे येणार आहे, पण आधी दर्शकांनाही बातमी सांगतो. अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे निवडून आले आहेत, पण तरी वाद मात्र त्यांचा पाठलाग सोडत नाहीये. ट्रम्प यांची आता एक सेक्स टेप रशियाकडे असल्याची माहिती अमेरिकेतील माध्यमांनी दिली आहे. तसंच अमेरिकेतील गुप्तचर यंत्रणांनीही ट्रम्प यांना याची कल्पना दिल्याची माहिती समोर आली आहे. पण ट्रम्प यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळले आहेत. दोन हजार तेरा साली मॉस्कोमधल्या एका हॉटेलमध्ये ट्रम्प यांनी कॉलगर्ल सोबत केलेल्या सेक्सचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ट्रम्प यांना ब्लॅकमेल करून रशियाने अनेक करार करून घेतल्याची बातमी सीएनएनने दिली आहे. एका पत्रकार परिषदेत त्यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर त्यांनी उलट पत्रकारांवर टीका करून आपल्यावरचे आरोप फेटाळले आहेत. आपण पुन्हा एकदा हेमंत देसाई सरांकडे जाऊया. सर, आपण बघतोय ट्रम्प यांची रशियासोबतची जवळीक जी आहे ती नेहमी संशयास्पद राहिली आणि ट्रम्प यांनी जे आता दोन मंत्र्यांची नावं घोषित केली आहे, परराष्ट्र मंत्री आहेत आणि सुरक्षा मंत्री, हे दोघं सुद्धा रशियाच्या जवळचे आहे. म्हणजे आर्थिक निर्बंध जे अमेरिकेने रशियावर लादले होते त्याला सुद्धा या नेत्यांनी विरोध केला होता. कसं बघता तुम्ही या जवळकीकडे आणि या अमेरिकन माध्यमांनी दिलेल्या सेक्स टेपच्या बातमीकडे?
अमेरिकन माध्यमांनी दिलेली बातमी आहे त्याला एक पार्श्वभूमी आहे. म्हणजे अनेक वर्षांपूर्वी प्लेबॉयसारख्या मासिकाच्या सुद्धा एका कार्यक्रमामध्ये ट्रम्प यांनी ज्या प्रकारचं वर्तन केलेलं होतं, आता व्यक्तीच्या खाजगी जीवनात कोणी काय करावं हा एक वेगळा प्रश्न आहे, पण सार्वजनिक जीवनामध्ये वावरणाऱ्या माणसाने एखाद्या मासिकाच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये कशा प्रकारचं वर्तन करावं याच्यासंबंधी एक संकेत आहेत आणि त्यामुळे ती सभ्यता, ते संकेत पाळावे लागतात.
ते सभ्य ते संकेत यांनी पाळले नाहीत अशा प्रकारचे काही पु पुरावे आलेले आहेत. परंतु पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा यासंबंधी प्रश्न विचारण्यात आले तेव्हा ट्रम्प यांनी अत्यंत उद्दाम भाषा वापरली, काही प्रमाणामध्ये धमक्यांसुद्धा देण्याची भाषा केली त्यांनी आणि जे अशा प्रकारच्या बातम्या देत आहेत त्यांना त्यांची एक तर टर उडवली आणि त्यांना या प्रकारचं जर तुम्ही काम चालू ठेवलं तर तुम्हाला याच्यासंबंधी धडा मिळेल अशा प्रकारचं थेट त्यांनी भाषा वापरली. अमेरिकेचा जो अध्यक्ष म्हणून निवडला जातो आणि अध्यक्षपदावर काम करतो तो ती व्यक्ती अशा प्रकारची भाषा वापरत नाही. पण ट्रम्प यांनी सगळ्या प्रकारे नवा इतिहास रचण्याचं ठरवलेलं दिसतंय. आता याच्यामध्ये एक आहे की तुम्ही ज्याचा उल्लेख केला की दोन मंत्री म्हणजे परराष्ट्र मंत्री आणि संरक्षण मंत्री, हे दोन्ही मंत्री अतिशय महत्त्वाच्या हुद्द्यावरती आहेत. म्हणजे स ट्रम्प यांचे सगळी धोरणं जी असतील, सगळी धोरण दिशा बदलणार बदलण्याचं काम हे लोक करणार आहेत.
बरोबर.
आणि आता असं आहे की शीतयुद्धाच्या शीतयुद्धाची जी पन्नास वर्ष आहेत त्यामध्ये अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये म्हणजे सोव्हिएत युनियन तेव्हाचा त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शस्त्रस्पर्धा होती. काही वेळा अणुयुद्धाचा सुद्धा धोका निर्माण झाला होता. आणि क्युबाचा तुम्ही जो उल्लेख केला त्या क्युबामध्ये रशियानी जेव्हा सोव्हिएत युनियननी जेव्हा तिथे दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तिथे अण्वस्त्र रोखण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यावेळी अमेरिकेने थेटपणे त्यांना आव्हान दिलं होतं आणि त्यानंतर रशियानी माघार घेतली आणि माघार घेतली असं वाटू नये म्हणून त्यांनी तुर्कस्तानमध्ये काही एक तडजोडीचा पवित्रा अमेरिकेला घ्यायला लावला, असं वातावरण निर्माण केलं. आता एक लक्षात घेतलं पाहिजे की हे दोन जे मंत्री आहेत त्या दोन्ही मंत्र्यांनी आत्तापर्यंत रशियाकडनं काही किताब तरी स्वीकारला एखादा किंवा काही मदत स्वीकारलेली आहे आणि याच दोन मंत्र्यांना तिथे त्यांची नेमणूक का झालेली आहे?
अगदी बरोबर.
तर आपण म्हणू की आता ट्रम्प यांचं जर धोरण पूर्णपणे रशियावादी असेल तर त्यांची माणसं तशी होणार असते, त्यामुळे यात आश्चर्य असण्याचं कारण नाही. परंतु सेक्स टेपचा याच्यामध्ये संबंध असा आहे की आपण बघा की प्रोफ्युमो प्रकरण झालं होतं, म्हणजे ब्रिटनचे जे मंत्री होते त्यांना एका मॉडेलनी, ख्रिस्तिना किलर नावाच्या मॉडेलच्या सहवासामध्ये ते आढळले आणि ती हेरगिरीचं काम करत होती अशा प्रकारचे आरोप झाल्यानंतर त्यांना त्याची किंमत चुकवायला लागली. अनेक देशांमध्ये सेक्सचा वापर असा आहे की गुप्त माहिती काढण्यासाठी सुद्धा केला जातो आणि अशा घटना घडलेल्या आहेत. तुम्हाला इटलीमधले पंतप्रधान जे होते अलीकडच्या काळामध्ये काही वर्षांपूर्वीच, त्यांनासुद्धा यामुळेच जायला यामुळे त्याला जायला लागलं, त्यांना किंमत चुकवायला लागली त्याची. त्याचप्रमाणे अगदी वर्ल्ड बँकेचे जे अध्यक्ष होते त्यांनासुद्धा असा या याचा फटका बसला. तेव्हा स्त्रियांचा स्त्रियांच्या पद स्त्रियांच्या सहवासाचा मधनं काहीही गोष्टी उद्भवू शकतात, गुप्त माहिती बाहेर जाऊ शकते आणि यामध्ये रशिया हा अतिशय हिकमती आहे. आणि हे नुसते वाईल्ड ॲलिगेशन्स नाहीत, तर सी I एने म्हणजे ओबामांच्या काळामध्ये सी I एनच्या यंत्रणांनी सांगितलेलं आहे की तुमच्या या प्रकरणाचा उपयोगसुद्धा रशिया करून घेते, तुम्हाला ब्लॅकमेल करून घेण्यासाठी करून घेतला जाईल आणि या टेप्स त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. आता हे ब्लॅकमेल करून रशिया त्यांच्याकडे काही काम करून घेत आहे घेत आहे की नाही हे आपल्याला बघायला लागेल. पण रशिया सर्व प्रकारचं कामं करण्यासाठी कामं करू शकतो, कारण पुतीन यांनी आपल्या ज्या प्रतिस्पर्ध्यांनाचा खात्मा केलेला अक्षरशः देशामधल्या, त्यामुळे पुतीन काहीही करू शकतात.
अगदी खरं आहे. बरोबर
ट्रम्प यांचं म्हणणं आहे की त्यांच्याशी संघर्ष करण्यापेक्षा आपण त्यांच्याशी मैत्री करू आणि त्यामुळे जग जगामध्ये शांतता निर्माण होईल. हा जो दृष्टिकोन आहे तो ठीक आहे, वरवर चांगला वाटतो, पण तो हास्यास्पद यासाठी आहे की पुतीन आणि रशिया हे दादागिरी करण्याच्याच मूडमध्ये आहेत, तेव्हा त्यांना जशास तसं उत्तर देण्याची गरज आहे.
बरोबर अगदी खरं आहे. पुतीन यांची जर आपण पार्श्वभूमी बघितले तर अशा घटना त्यांनी केल्या आणि अशी कृत्य सुद्धा बरीच त्यांनी केली आहे, त्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाही. पण येणाऱ्या काळात ही सेक्स टेप खरंच आहे का हे आपल्याला कळेलच आणि येत्या काळात अमेरिका आणि रशिया यांचे संदर्भ आणि जागतिक संबंध हे कसे बदलत जातात हे सुद्धा बघावं लागेल. Thank you sir, तुम्ही स्टुडिओत आलात, ही सगळी माहिती दिली आणि सगळं विश्लेषण केलं त्याबद्दल. आता एक पुढची बातमी आपण बघूया. अमेरिका आणि चीनमधला तणाव हा आता दिवसेंदिवस वाढत चाललाय. अमेरिकेने दक्षिण चीन समुद्रात चीनला बाहेर काढण्याचा प्रयत्न झाला तर युएसला एका मोठ्या युद्धाचा सामना करावा लागेल असा इशारा चीनने दिलाय. चीनचं सरकारी वृत्तपत्र मानल्या जाणाऱ्या ग्लोबल टाइम्सच्या संपादकीयमधून हा इशारा देण्यात आलाय. ट्रम्प सरकारमधले नियोजित परराष्ट्रमंत्री रेक्स टिलरसन यांच्या रणनीती संदर्भात ही प्रतिक्रिया आली आहे. दक्षिण चीन समुद्रातला चीनचा वाढता हस्तक्षेप थांबवण्याची गरज असल्याचं वक्तव्य टिलरसन यांनी केलं होतं. यानंतर सुद्धा आपल्याला काही महत्त्वाच्या बातम्या बघायच्या आहेत, पण एका छोट्याशा ब्रेक नंतर पाहत राहा WORLD one. आता दोन हजार सतरा या नव्या वर्षाला तशी सुरुवात झाली आहे, पण दोन हजार सोळा हे वर्ष जगातल्या काही पंतप्रधानांसाठी फारसं चांगलं ठरलं नाहीये, कारण यावर्षी जगातल्या दहापेक्षा जास्त पंतप्रधानांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागलाय. राजीनाम्याची कारणं मात्र वेगवेगळी होती, पण कोणावर गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप झाले तर कोणी आश्वासनांची पूर्तता करण्यात अपयशी ठरलंय. यातले काही महत्त्वाचे पंतप्रधान कोण आहेत आणि ते कोणत्या देशाचे आहेत आणि पद सोडण्यामागचं नेमकं कारण काय ते आपण बघूया. यातलं पहिलं मोठं नाव आहे ते म्हणजे इटलीचे पंतप्रधान मॅटिओ रेन्झी यांचं. पाच डिसेंबरला आपल्या पदाचा त्यांनी राजीनामा दिला. इटलीमध्ये जनमत चाचणी घेण्यात आली होती. या चाचणीत मॅटिओ रेन्झी यांचा पराभव झाला होता. रेन्झींना सिनेटचा आकार थोडा कमी करायचा होता आणि त्यासाठी घटनेत काही बदल करण्याची त्यांची योजना होती.
यानंतर यातलं दुसरं मोठं नाव आहे ते म्हणजे जॉन की. काही वैयक्तिक कारणामुळे न्यूझीलंडचे प्रधानमंत्री जॉन की यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आपल्या देशात ते अत्यंत लोकप्रिय होते आणि गेल्या आठ वर्षांपासून ते या पदावर होते. पाच डिसेंबरला त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि आपल्या कुटुंबाला वेळ देता यावा म्हणून त्यांनी हा राजीनामा दिला. यातलं आणखी एक पुढचं एक मोठं नाव आहे ते म्हणजे डेव्हिड कॅमेरून. इंग्लंडचे ते पंतप्रधान होते. जून महिन्यात पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. ब्रेक्झिटमुळे त्यांना हा राजीनामा द्यावा लागला. जनमत चाचणीत लोकांनी युरोपियन महासंघातून बाहेर पडण्याचा कौल दिला. यानंतर आणखी एक मोठं नाव आहे ते म्हणजे सिगमुंडर गुन्नलाउसगोन यांचं. एप्रिल महिन्यात आइसलँडचे प्रधानमंत्री सिगमुंडर गुन्नस्लाव यांनी राजीनामा दिला. पनामा पेपर्समध्ये त्यांचं नाव आलं आणि त्यानंतर त्यांना हा राजीनामा द्यावा लागला. दोन हजार आठ मध्ये आइसलँडची अर्थव्यवस्था रुळावर आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. यातलं पुढचं नाव आहे ते म्हणजे अर्सेनिया यात्सेन्युक यांचं. ते युक्रेनचे प्रधानमंत्री होते. त्यांनी सुद्धा एप्रिल महिन्यात राजीनामा दिला. युक्रेनमध्ये वाढता भ्रष्टाचार, युद्ध आणि आर्थिक पेचप्रसंगामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. यातलं सहावं नाव आहे ते म्हणजे मिलो झुकानोविक यांचं. मोंटेनिग्रो देशाचे ते प्रधानमंत्री होते. त्यांना ऑक्टोबरमध्ये हा राजीनामा द्यावा लागला. त्यांनी देशात रशिया सत्ता बदलाचा प्रयत्न करताय असा आरोप केला होता आणि रशियाच्या दबावामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागल्याचं बोललं जात आहे. यानंतर काही वेगवान बातम्या आपण बघूया. दहशतवाद्याच्या विषयावर पाकिस्तानचीच बाजू लावून धरणाऱ्या चीनला आता या धोरणाचे फटके बसू लागले आहेत. त्यामुळे चीनच्या झिंजियांग प्रांतात पाकिस्तानला लागून असलेली सीमा चीन लवकरच बंद करणार आहे. शिन्हुआ या सरकारी वृत्तसंस्थेने बातमी दिली आहे. चीनच्या या प्रांतात अनेक फुटीरवादी गट सक्रिय आहेत. काही दहशतवादी संघटनांनी सुद्धा या भागात काम सुरू केलं. त्यामुळे दहशतवाद्यांचा प्रवेश रोखण्यासाठी चीनने हा निर्णय घेतला आहे. झिंजियांग प्रांतातले दहशतवादी पाकिस्तान, अफगाणिस्तानमध्ये प्रशिक्षण घेऊन मग हल्ला करतात अशी भीती आता कम्युनिस्ट नेत्यांना वाटते. अमेरिकेचे मावळते राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी असहिष्णुतेविरोधात लोकांना उभं राहण्याचं आवाहन केलं आणि परंपरेनुसार सोळा जानेवारीला धार्मिक स्वातंत्र्यता दिवस म्हणून घोषित केला आहे. स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या स्वातंत्र्याबद्दल प्रत्येक अमेरिकन नागरिकाने कटिबद्ध राहायला हवं असंही ओबामा यांनी म्हटलंय. असहिष्णुतेचा पुरस्कार करणाऱ्या कट्टरवादी विचारांच्या राजकारणाचा आपण त्याग करायला हवा. अमेरिकेचा भाग होणं म्हणजे कट्टरतेला नाकारणं आणि दुसऱ्यासाठी उभं राहणं असा अर्थ होतो असंही त्यांनी म्हटलंय. दोन हजार पंधरा साली वीस टक्के पीडितांना धार्मिक भेदभावामुळे टार्गेट केलं गेलं आणि धार्मिक स्वातंत्र्य ही अमेरिकन सभ्यतेची आधारशिला आहे आणि हा सार्वभौम अधिकार आहे जो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही असंही ओबामांनी म्हटलंय. आपला कार्यकाळ संपण्यापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी उपराष्ट्रपती बायडन यांना देशाचा सर्वोच्च पुरस्कार दिलाय. त्यांना प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. बायडन गेल्या आठ वर्षांपासून व्हाईट हाऊसमध्ये ओबामांचे सहकारी आहेत. तसंच चौऱ्याहत्तर वर्षीय बायडन यांना ओबामांनी सर्वोत्कृष्ट उपराष्ट्रपती आणि अमेरिकेच्या इतिहासातले सिंह म्हटलंय. तर बायडन यांनी या पुरस्काराबद्दल ओबामांचे आभार मानले. आता पुन्हा एकदा वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, एक ब्रेक घेऊया आणि ब्रेकनंतर पुन्हा भेटूया.
पहिल्यांदा बर्फवृष्टी बघितली की बऱ्याच जणांना आनंद होतो आणि मग काही जण या बर्फापासून स्नोमॅन बनवणं किंवा बर्फाचे गोळे एकमेकांवर फेकणं अशी धमाल करतात. पण प्राण्यांना अशी धमाल करताना तुम्ही कधीच बघितलं नसेल. सिन्सिनाटी प्राणी संग्रहालयाने काही व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले आहेत. पहिल्या बर्फवृष्टीचा आनंद घेणाऱ्या प्राण्यांचे हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. फक्त दहा महिन्यांची असलेली चित्त्यांची पिल्लं पहिल्यांदाच बर्फवृष्टीचा आनंद घेताना दिसत आहेत. तर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये पांडाची पिल्लं सुद्धा या बर्फवृष्टीचा आनंद लुटताना दिसत आहेत. सिन्सिनाटी म्युझियमनी हे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केले होते आणि जगभरात बऱ्याच जणांनी हे व्हिडिओ बघितले आहेत. चित्त्याची पिल्लं असतील किंवा पांडा असतील, हे या बर्फवृष्टीचा आनंद घेत आहेत. त्यांच्या आयुष्यातली ती पहिली बर्फवृष्टी आहे. आणि या बातमीसोबत WORLD ONE मध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र वन.